वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व सर्वदा नमस्कार मित्रांनो सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा जसे आपल्याला माहिती असेलच सध्याच्या काळात स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार खूप मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत लहान मुलीवर देखील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत पण यावर आपल्या देशात कोणतीही मोठी शिक्षा नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असे काहीही स्त्रियांवरती अत्याचार झाले की त्यावर ताबडतोब कठोर शिक्षा होत असे जसे की चौरंग शिक्षा ज्यामध्ये त्या संबंधित नराधमाला भर चौकात हात पाय कापले जायचे तर महाराजांच्या अशा चौरंग शिक्षेची सध्या आपल्या देशाला गरज आहे तर ग्रामस्थ देवरुंग व केने परिवार आपल्या समोर सादर करत आहेत चौरंग शिक्षा यावर आधारित चलचित्र सरकार हा राज्याचा पाठी बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे परिस्थिती अधिक भयंकर आहे हा कायम नरकास याचा मस्तवालपणा इतका की रयतेवर याचा अखंड अत्याचार कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडाय नको म्हणून ठेव दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ते सिर्फ अन्नाची रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची की रद्द करू बायकापोरांच्या पोटापाची व्यवस्था केली गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास पैसे ठेवावे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याचे तोंडावर पाहिजे आणि पुरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज साबकाचे पाच पाच फटके सकाळ सायंकाळ याच्यावर उठावे आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावाई कलम करा या खरान खुलाशी